काही वेळा माणूस पहिलं आणि दुसरं प्रेम याच्या तुलनेत इतका अडकतो की तो स्वतःला हरवून बसतो, तुलना करतो आणि आनंदाचे क्षण गमावून बसतो. काही वेळा काहींचे पहिले प्रेम चुकीचे असते तर काहींना ते आवडत असूनही भेटत नाही. सगळा काही नियतीचा खेळ आहे. त्याने फासे टाकायचे आणि आपण सोंगटीसारखे त्याच्या इशाऱ्यावरती नाचायचे. प्रत्येकाला आपलं पहिलं प्रेम मिळतंच असं नाही, काहींना ते दुसऱ्या प्रेमाच्या स्वरूपातही मिळू शकतं. पूजा ही एक सावळीच पण नाकीडोळी छान असणारी मुलगी. तिला देवाने रंग दिला नव्हता, पण समोरच्या व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करणारे मृगासारखे डोळे आणि गुलाबाच्या पाकळीसारखे हलके नाजूक रेखीव ओठ होते. एखाद्या सुंदर मुलीच्या गालावर तीळ कसा शोभून दिसतो, अगदी तसंच सौंदर्य पूजाचं होतं. त्या तिळासारखं सौंदर्यात भर पडण्यासारखं जिथेही ती जाईल तिथे सगळ्यांनाच तिचा लळा लागायचा. हसणं बोलणं, तिच्या प्रत्येक छबीत एक निराळच आकर्षण होतं. सगळ्यांना समजून घेणारी स्वीट आणि क्वीट मुलगी पूजा I T कंपनीमध्ये कामाला होती. दिसण्याप्रमाणे बुद्धीही तेज तल्लख. केतकी आणि पूजा रूममेट होत्या. एकाच कंपनीमध्ये कामाला होत्या. एकदम पक्क्या मैत्रिणी. पूजा, अगं पूजा आवर ना, कामाला नाही का जायचं आज? केतकी तिला ओरडून सांगत होती. पूजा असल्यासारखी शरीराला आडेवेडे देत तोंडावरच पांघरून खाली न घेताच बोलली, बस फक्त पाच मिनिट झोपू दे ना, आलेच. पूजा उठ ना ग, तुझं हे रोजचंच आहे. केतकी पुन्हा एकदा तिच्यावर ओरडली. पूजाने तोंडावरचं पांघरून खाली घेतलं तशी उन्हाची तिरपी तिच्या गालांना स्पर्श करून तिच्या सावळ्या रूपाला सोनेरी छटा देत होती. पण त्या सूर्यकिरणांना फक्त काही क्षणांसाठीच तिच्या गालांना स्पर्श करता आला, कारण तिने त्यांना चेहऱ्यावरती येण्यापासून हात लावून रोखलं होतं. ओके असं बोलून ती अंथरुणातून उठली आणि आवरू लागली. मस्त आवरून झालं मग त्या दोघींनी नाश्ता वगैरे केला आणि निघाले कामासाठी ऑफिसला. जवळच्याच बस स्टँड जवळ येऊन त्या उभ्या राहिल्या, कारण तेथून न्यायला त्यांना कंपनीची बस येणार होती. त्यांचा तो रोजचाच स्टॉप. खूप सारी त्यांच्या वयाची मुलं त्यांना आजूबाजूला दिसत होती. केतकी तशी थोडी आगाऊच मुलगी. ती मस्त मुलांकडे पाहत होती. एक सुंदर मुलगा दिसताच केतकी, यार किती हँडसम आहे ना हा. पूजा, गप ग, तुझं हे रोजचंच आहे. तुला रोज कोण ना कोण नवीन आवडत असतं. केतकी नाक मुरडत, तू राहू दे, तुला नाही आवडत तर तू नको बघू, मी पाहते ना, असं म्हणून ती हसू लागली. पूजा, कॅरी ऑन म्हणाली आणि शांत बसली. तेवढ्यात त्यांच्या कंपनीची बस आली आणि त्या दोघी त्यात बसून कंपनीला पोहोचल्या. आपापल्या कॅबिनमध्ये गेल्या आणि कामात गर्क झाल्या. थोड्या वेळाने त्यांच्या बॉसचा आवाज आला. क्लॅप करत सगळ्यांना स्वतःकडे बोलवत होते. Come on guys, he is Naitik. हा आपल्या इथे आजच जॉईन झालाय. आजपासून हा आपल्या ऑफिसमध्ये काम करणार आहे. सो त्याला मिक्स करून घ्या, ओके? नैतिक एक उंचा, पुरा घारे डोळे असणारा युवक, वर्ण गोरा, जिमची बॉडी त्याने तो खूपच आकर्षक दिसत होता तो. केतकीने त्याला पाहिलं आणि लगेच पूजाला म्हणाली, कसला हॉट आहे ना हा. तिने लगेच जाऊन नैतिक सोबत ओळख करून घेतली आणि दूरवरूनच पूजाकडे बोट दाखवत तिचीही ओळख त्याला सांगितली. त्याने पूजाकडे पाहिलं. त्याची पूजेची नजरा नजर झाली. तिच्याकडे पाहत असताना आपल्यासमोर तिची मैत्रीण केतकी उभी आहे तो विसरलाच आणि त्याच्या तोंडून आपसुकच she is so cute. Ketaki हे ऐकून म्हणाली, आ? तिचे हे शब्द ऐकताच तो भानावर आला आणि गडबडल्यासारखा झाला. नथिंग असं म्हणत स्वतःच्या नेमून दिलेल्या कामाला निघून गेला. आठवड्याभरातच त्याच्या स्वभावामुळे तो सगळ्यांच्यात मिक्स झाला. केतकीची आणि त्याची चांगलीच गट्टी जमली होती. नैतिक पूजेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता, कारण त्याला केतकी खूप आवडली होती. केतकीचे नेचर त्याला खूप आवडले होते. त्या दिवशी दुपारी लंच ब्रेकमध्ये केतकी आणि पूजा कॅन्टीनमध्ये बसले होते. तेवढ्यात तिकडून नैतिकचा आवाज आला, केतकी. केतकीने लगेच त्याला ये ना इथे जेवायला असं म्हणाली. त्याचबरोबर पूजा तिच्याकडे रागाने डोळे फाडत बघत होती. तेवढ्या वेळात नैतिक त्यांच्या जवळ आलाही होता. तरीही पूजा केतकीकडे रागाने पाहतच होती. नैतिकला समजले की आपले येणे बहुतेक पूजाला आवडले नसावे. तो पूजाला हळूच म्हणाला, पूजा बास, ती तुझ्या डोळ्यात मावणार नाही. असं म्हणताच नैतिक आणि केतकी हसू लागले. पूजाचा रागाचा पारा वर चढला आणि पूजा रागा रागाने तिथून निघून गेली. नैतिक, केतकी तुझी मैत्रीण एवढी रागीट का बरं आहे? केतकी, काही नाही रे, असंच, स्वभाव छान आहे तिचा, अधूनमधून होतं तिला असं. नैतिक, अच्छा. एवढं बोलून दोघेही जेवण करून आपापल्या कामाला निघून गेले. दिवसामागून दिवस जात होते. पूजा आणि नैतिक कंपनीमध्ये नवा उच्चांक गाठत होते. दोघांमध्ये हुशारीची कमी नव्हती, पण त्यांचं कणभरही एकमेकांशी पटत नव्हतं. नैतिक स्मार्ट मुलगा होता. त्यानं थोड्याच कालावधीत सगळ्यांना आपलंसं करून घेतलं होतं. अधूनमधून नैतिक आणि पूजेची नजरा नजर व्हायची, पण पूजाचा जळजळीत कटाक्ष पाहताच नैतिक बाजूला व्हायचा. त्याला मनात वाटायचं की हिला आपला एवढा राग काय बरं येत असेल, आपण विचारायचं का?
त्याने तिला तसं विचारायचं ठरवलं. लंच ब्रेक झाला आणि सगळे कॅन्टीनमध्ये निघाले. जेवायला सगळ्यांनी डिश घेतली आणि एका लाईनमध्ये उभे राहिले. शेवटी नैतिक होता. पूजा आणि केतकीला जायला उशीर झाला होता. केतकीला डिश भेटली पण पूजाला नाही. हे पाहताच नैतिकने आपली डिश पूजाला देऊ केली. तेवढ्यात कॅन्टीनमधल्या वेटरने तिला एक डिश देऊन पूजेच्या हातात दिली. केतकी आणि नैतिकला इतका राग आला त्या वेटरचा की बास. पूजा मनातल्या मनात थोडी हसली या प्रसंगावरती. नैतिक वेळोवेळी पूजेच्या जवळ जायचा प्रयत्न करत होता, पण प्रत्येक वेळी तेवढाच दूर लोटला जात होता. त्याचा प्रत्येक वेळी तो पूजाला इम्प्रेस करायचा प्रयत्न करायचा, पण प्रत्येक वेळी तोंड घशी पडायचा. पूजाला मनोमन हे सगळं आवडत होतं, पण ती त्याला तसं कधीच दाखवत नव्हती. ऑफिसनंतर रूमवर गेल्यावर ती नैतिकचाच विचार करायची, पण तिचं मन ते मान्य करायला तयार नव्हते, कारण तिचं एका मुलावर प्रेम होतं आणि तो एका ॲक्सिडेंटमध्ये निधन पावला होता. दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. तोही तिच्यावर जीवापाड प्रेम करायचा, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. बहुतेक वृषभ हा पूजेसाठी बनलेला नव्हताच. हे दुसरं प्रेम होतं. ती वृषभलाही मनातून काढू शकत नव्हती. पण तिला नैतिकही खूप आवडू लागला होता, कारण त्याच्या प्रत्येक हालचालीत वृषभची छबी जाणवत होती. तिचे डोळे नैतिकला पाहून सुखावत होते, पण मन मात्र द्विअवस्थेत फसलं होतं. ती दोघांपैकी कोणालाच दूर करू शकत नव्हती. वृषभ मनात खोलवर रुतलेला होता, तर नैतिक डोळ्यात साठत होता. वृषभ तिचा भूतकाळ होता, पण नैतिक मात्र वर्तमान काळ होता. भूतकाळ आणि वर्तमान यात पूजा कोलमडत होती. मनात असंख्य विचारांचा डोंब उसळत होता. दोघांपैकी ती कोणालाच दुखावू शकत नव्हती, अगदी वृषभ जिवंत नसतानाही. तिच्या या मनाचे हाल कोणीच समजू शकत नव्हतं. तिला होणाऱ्या वेदना कोणीच समजू शकत नव्हतं. ती भूतकाळ आणि वर्तमान यांच्या कात्रीत पूर्णपणे अडकली होती. पावसाळ्याच्या दिवसात पूजा आणि वृषभ बाईक करून रूमवर चालले असताना बाईक स्लिप झाली आणि वृषभ ट्रक खाली आला. तो जागीच ठार झाला, पण पूजा मात्र वाचली. तिला थोडंफार लागलं होतं. आताशी कुठे ती या धक्क्यातून सावरली होती. आता तिला पुन्हा यात नव्हतं पडायचं, कारण वृषभ पूजाचा मृत्यू पावलेला बॉयफ्रेंड गेल्यावर खूप त्रास झाला होता. तिच्या डोक्यावर परिणाम झाला होता. खूप परिश्रमानंतर ती आत्ताशी नीट झाली होती. त्यामुळे ती नैतिकला स्वतःपासून जेवढं दूर ठेवता येईल तेवढं दूर ठेवत होती. नैतिक पहिल्या दिवशी आला. सर त्याचं इंट्रो करून देत होते. त्याच वेळी त्याची चेहऱ्यावरची स्माईल आणि हावभाव तिला वृषभसारखे भासले होते. त्याला पाहताच तिचं संतुलन बिघडत होतं होतं. तिला डॉक्टरांनी सांगितलं होतं, जास्त वृषभ केलास तर कोमामध्ये जाऊ शकतेस. त्यामुळे तिने पहिल्या दिवसापासूनच ठरवलं होतं की जमेल तेवढं नैतिकला आपल्यापासून दूर ठेवायचं.
असं करताना तिला त्रास खूप होत होता, पण तिच्याकडे पर्याय नव्हता, कारण तिच्या आई बाबांना ती एकटीच होती. त्यांचे वृषभच्या वेळी झालेलं हाल तिला पुन्हा होऊ द्यायचे नव्हते. इकडे नैतिकला वाटत होतं की किती पाषाण हृदयी बाबी घमंडी आहे ही पूजा. माझी तळमळ तिला का समजत नाही का? नैतिकला हे प्रश्न सतावत होते. नैतिक केतकीला विचारायचं, पण केतकीला पूजाने बजावले होते. नैतिकला तो यातले काहीच सांगायचे नाही. त्यामुळे केतकी सगळं समजूनही अबोल होती. तिला नैतिकची खूप कीव यायची, पण ती काहीच करू शकत नव्हती. आज नैतिकचा बर्थडे होता. ऑफिसमध्ये पूजा सोडून त्याला सगळ्यांनी विश केलं. बर्थडे असूनही तो खूप उदास होता, कारण त्याला आणखी पूजाने विश केलं नव्हतं. केतकी पूजाला समजावत होती की पूजा, कमीत कमी आज तरी तू नैतिकला विश करायला हवं. पण ऐकेल ती पूजा कसली? ती स्वतःशीच ठाम होती की तिला नैतिकला एकही चान्स नव्हता द्यायचा तिच्या जवळ येण्याचा. नैतिकने तो पूर्ण दिवस उदास मनाने घातला. आता मात्र नैतिक खूप चिडला होता. ती समजते कोण स्वतःला? कुठली राणी वगैरे लागून गेली का की स्वतःला मिस वर्ल्ड समजते? नैतिकचा पारा हलला होता. रागा रागाने नैतिक पूजा समोरून बाईकवर वेगाने निघून गेला. पूजाने त्याचा राग हेरला होता. त्याच्या बाईकचं स्पीड पाहून पूजाची पायाखालची जमीनच सरकली. तिने केतकीकडे पाहिलं आणि तिचा हात घट्ट पकडला. केतकी समजली. तिने लगेच वृषभला कॉल केला आणि तिला तुला पूजाने भेटायला बोलवलं आहे असं सांगितलं. वृषभच्या तर खुशीचा ठिकाणाच नाही राहिला. पूजा शब्द ऐकताच त्याचा राग शांत झाला. तो थोडाच पुढे गेलेला पुन्हा माघारी आला. केतकी त्याला ओरडली की किती बाईक फास्ट चालवतो रे. Pooja, happy birthday Naitik, I am sorry for my misbehaviour. Naitik, अरे it's okay. Ketaki, पुन्हा एकदा हॅपी बर्थडे नैतिक. आणि दोघांनीही एकमेकांना बघून हलकीशी स्माईल दिली. नैतिक, चला ना आपण चहा घेऊ, इथे जवळच एक मस्त चहाची टपरी आहे. पूजा, नको, आम्हाला उशीर होतोय. नैतिक, ओके. पूजा चल. केतकी, निघूयात. आणि दोघी निघून गेल्या. पूजाला जायची भीती वाटत होती, तेच झालं. त्या दिवसापासून नैतिक तिच्या अधिक जवळ यायचा प्रयत्न करू लागला. एक दिवशी पूजा एकटीच ऑफिसला आली, कारण केतकी आजारी होती. त्या दिवशी पावसाने सकाळपासूनच चांगला जोर धरला होता. आज पूजाला एकटीला पाहून नैतिकला आश्चर्य वाटलं. त्याला केतकी का आली नाही यापेक्षा पूजा एकटीच आली याची जास्त काही वाटत होती. दिवस कसा गेला कळलंच नाही. अजूनही पूजेचं काम बाकी होतं. नैतिकचं आवरलं होतं तरी तो पूजेसाठी थांबला होता. पूजालाही वेळेचं भान नाही उरलं. आठ वाजले. मग स्वतःहून नैतिक जवळ आला आणि पूजाला म्हणाला, नैतिक, पूजा आठ वाजले. पूजा, हो. मग ती भानावर आली. अरे खरंच की, आता तर बसही गेली असेल. नैतिक मनातल्या मनात खूप खुश झाला होता. नैतिक, don't वरी, मी आहे, सोडेल मी तुला. पूजा, नाही नको, मी जाते रिक्षा करून.
नैतिक, अगं या भागात रिक्षा सातलाच बंद होतात. नाविलाजाने पूजाला हो म्हणावं लागलं. दोघेही आवरून खाली पार्किंगमध्ये आले. नैतिकने बाईक काढली आणि पूजाला बसायला सांगितलं. पूजा बाईकवर बसताच त्याने हेल्मेट तिला दिलं. तिला लगेच वृषभची आठवण झाली. तिचं काळीज खूप वेगाने धडधडू लागलं, कारण वृषभनेही तिला असंच हेल्मेट दिलं होतं स्वतः न घालता, आणि ॲक्सिडेंटमध्ये त्याच्या डोक्यालाच मार लागून तो तिला सोडून गेला होता. ती त्याच विचारात होती, तेवढ्यात नैतिकचा आवाज आला, आर you okay? तशी ती भानावर आली आणि हो म्हणाली. तो तिला हेल्मेट देत होता, पण ती नको म्हणाली. त्याने हट्ट करताच ती रागावून ओरडली आणि म्हणाली, मी जाते, मी माझी जाते चालत मग. असं ऐकताच नैतिकने गुपचूप हेल्मेट घातलं आणि निघाली. तिला त्याच्या काळजीची जाणीव होती, पण तिला पुन्हा पुनरावृत्ती नको होती, म्हणून तिने रागावून नैतिकला हेल्मेट घालायला लावलं होतं. बाईक पुन्हा एकदा त्या वळणावर आली जिथे वृषभचा आणि तिचा अपघात झाला होता. तिचं काळीज आता जोरजोराने धडधडू लागलं होतं. तिने नैतिकचे खांदे आता घट्ट पकडले. नैतिकला ते जाणवले आणि तो तिला आर you okay as विचारत होता, पण तिचा काहीच रिस्पॉन्स नव्हता. काही क्षणात विजेच्या गतीने भूतकाळात घडलेली घटना तिच्या डोळ्यासमोरून जाऊ लागली. तेवढ्यात मोठा ट्रक समोरून आला आणि जोराचा हॉर्न दिला. तशी बाईक वायबल झाली. नैतिक थोडा गडबडला, कारण हॉर्न आणि समोरून येणारा मोठा डार्क प्रकाश. बाईक थोडी एका साईडला झुकली. तशी पूजा वृषभ असं जोरानं ओरडून जवळजवळ खाली कोसळलीच. तिच्या अचानक कोसळल्याने आणि ओरडण्याने नैतिक आता पूर्णच गडबडला. पूजा रोडवर पडली होती. ती बेशुद्ध झाली होती. नैतिकने बाईक थांबवली आणि ॲम्ब्युलन्सला कॉल करून बोलावून घेऊ लागला. केतकीलाही त्याने घडलेला प्रसंग कळवला. नैतिक धाडसी होता. त्याने त्या वेळेला व्यवस्थित हाताळलं होतं. ॲम्ब्युलन्स आली, त्यात पूजाला टाकलं आणि गाडी हॉस्पिटलला पोहोचली. केतकीही हॉस्पिटलला पोहोचली होती. पूजाला स्ट्रेचरवर टाकून आत नेण्यात आलं होतं. नैतिक घडलेला प्रकार केतकीला समजावत होता, पण आता त्याला कळत नव्हतं की हा वृषभ कोण कोण असेल हा तिला आवडणारा मुलगा. आता नैतिक अस्वस्थ झाला. हजारो प्रश्न मुंग्या होऊन त्याच्या मनाला ढसत होत्या, पण गर्भगळीत झालं होतं. ही त्याची हालत केतकीने ओळखली. तिने त्याला शांत केलं आणि सगळं समजावून सांगितलं. तेव्हा कुठे नैतिक शांत झाला. सगळे प्रश्न उलगडल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरती साफ दिसत होता. एवढ्यात डॉक्टर बाहेर आले. नैतिक, डॉक्टर पूजा कशी आहे? आम्ही तिला भेटू शकतो? डॉक्टर, घाबरायचं काही कारण नाही, ती ठीक आहे. तिला चक्कर आली होती आणि ती बेशुद्ध झाली होती. तुम्ही तिला घरी घेऊन जाऊ शकता.
वृषभ, तुम्हीच का? तुमच्या नावाचा जप चालू आहे आत. जावा लवकर. केतकी आणि नैतिक दोघे आत गेले. पूजाने दोघांना पाहताच हंबरडा फोडला. खूप रडली. केतकीने तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. तिने उठून चक्क नैतिकला घट्ट मिठीच मारली. त्याला कुठे लागलं नाही ना हे चेक करू लागली. ती मिठी दुसऱ्यांदा झालेल्या प्रेमाची होती. काळजीने तुडुंब भरलेल्या नदीसारखी, जी ती पहिल्या प्रेमाला कधीच देऊ शकली नव्हती, ज्याला कसलाच वासनेचा स्पर्श नव्हता. त्यात निखळ प्रेमभावना होती, अगदी काचेसारखी. त्यात काहीतरी काळजी, प्रेम, अव्यक्त भावना काठोकाठ भरून वाहत होत्या. तिच्या प्रत्येक अश्रूत लाखमोलाची काळजी टिपकत होती. नैतिकही आता भावूक झाला होता. कसंबसं त्याने स्वतःला आणि पूजाला सांभाळलं आणि बोलला, सॉरी पूजा, मी तुला समजू शकलो नाही. खरंच पहिलं प्रेम हे पहिलंच असतं. पूजा, तू सॉरी नको म्हणूस. खरं तर माझंच चुकलं. मी अजूनही भूतकाळाच्याच गर्तेत हरवून बसले होते स्वतःला. मला भूतकाळ आणि माझा वर्तमान काळ यात मी पुरती अडकून बसले होते. मला दोन्हीपैकी कोणालाच सोडायचं नव्हतं. मला कोणाला निवडावं हेच कळत नव्हतं. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारा भूतकाळ की माझ्यासाठी रोज तिळतिळ तुटणारा वर्तमान काळ. माझी चूक खूप मोठी चूक झाली. भूतकाळातल्या आठवणीतून मला बाहेरच पडता नाही आलं. तू तुझी रोजची घालमेल, मला बोलण्यासाठीची तुझी धडपड, माझ्या जळजळीत कटाक्षाला नजर भिडण्याची गरज मला कळत होती. पण मी भूतकाळातच अडकले होते, माझ्या पहिल्या प्रेमात. पण मला समजलंच नाही की त्याचं अस्तित्व आता संपलं होतं आणि उरल्या होत्या फक्त आठवणी आणि आभास. त्या नसलेल्या अस्तित्वाच्या नादात मी समोरच दुसऱ्या आणि तितक्याच लाघवी प्रेमाला क्षणोक्षणी पायदळी तुडवत होते. भूतकाळाच्या आठवणीने मला जखडून ठेवलं होतं. नियतीच्या त्या खेळाला कोणीच रोखू शकत नव्हतं आणि बदलूही शकत नव्हतं. त्या भूतकाळाच्या डोळ्यावर बांधलेल्या पट्टीने मी तुझ्याकडे पाहूच शकले नाही. मला माफ कर. मी तुला खूप सतावलं, खूप रागराग केला. तुझ्या भावनांना मी क्षुल्लक किंमत दिली. मला खरंच माफ कर. आभासी जगण्याला मला मागेच सोडून द्यायला हवं होतं आणि नियतीच्या खेळीला मान्य करायला हवं होतं. भूतकाळाच्या धुंदीत मी तुझ्या प्रेमाला मुकत चालले होते. तिचे ते प्रेमभराचे आणि हृदयातून निघणारे बोल केतकी आणि नैतिक कोंबडी दाण्याचे दाणे टिपावेत असे टिप टिपत होते. त्याला या परिस्थितीवर काय बोलावं कळतच नव्हतं. पण तिच्या प्रेमळ मिठीने तिच्या भावना त्याला समजल्या होत्या. आज दुसरं प्रेम जिंकलं होतं आणि विजयाचा गुलाल मिठीतून उधळत होता. पण पराभव पहिल्या प्रेमाचाही नव्हता झाला.